शेतकरी मित्रांनो, राखेच्या पिकासाठी इतके फायदे बघून तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा झटका बसेल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे झिरो बजेट नैसर्गिक शेतीच्या व्हिडिओ नंबर 9 मध्ये. तर मित्रांनो, आपण दिवसेंदिवस आपलं काय होत चाललेलं आहे, आपण रेडीमेड वस्तूवर जास्त फोकस करत आहोत, त्यामुळे आपला खर्च वाढत चाललेला आहे. परंतु आपल्या आसपासच ज्या काही वस्तू असतात त्याचा आपल्याला कसा नैसर्गिक शेतीसाठी उपयोग करता येईल ते आज आपण पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता माझ्यासमोर राख आहे आणि आपले जे पूर्वीचे जे लोक होते ते फक्त राखेच्या जीवावर कांदा, लसूण अशी जे पिकं होते त्यामध्ये भरघोस असं उत्पन्न घेत होते. मग नेमकं या राखेमध्ये असं आहे काय, याचा आपल्याला उपयोग कसा करायचा, याचा वापर कसा करायचा, याचं प्रमाण काय, याचा फायदा काय, या सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या पिकाला जमतंय त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर शेतकरी बांधवांनो, सर्वात पहिल्यांदा आपण पाहूयात की राखेचे शेतीमध्ये काय फायदे आहेत. झाडाच्या पेशी मुळे मजबूत करण्यासाठी राखीमध्ये सर्वात जास्त प्रमाणात कॅल्शियम जवळपास 7 ते 33% एवढे असते. त्यानंतर पिकाची रोगप्रतिकारक क्षमता आणि क्वालिटी वाढवण्यासाठी पोटॅशियम 3 ते 5% राखीमध्ये असते. त्यानंतर याच्या व्यतिरिक्त phosphorus, magnesium, manganese, boron, copper, ferrous, zinc, silicon, sodium इत्यादी झाडांसाठी उपयुक्त घटक आपल्याला राखेमध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर झाडाला दिलेल्या पाण्याचं व्यवस्थित झायलमद्वारे सर्क्युलेशन होण्यासाठी राख मदत करते. फळांच्या गोडीसाठी, चवीसाठी, टिकवण क्षमतेसाठी राख अतिशय उपयुक्त असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राखेत पोटॅशियम असल्यामुळे झाडाची जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ती खूप जबरदस्त होते. त्यानंतर काही फळांमध्ये फळ तडकणे किंवा फ्रूट क्रॅकिंग जे आपण म्हणतो त्यासाठी ही राख अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर कांदा लसूण पिकासाठी राख वरदान आहे. बॉट्रिटिस नावाच्या बुरशीपासून कांदा लसूण पिकाला वाचवते. कांदा लसूणमध्ये थ्रिप्सचा अटॅकपासून सुद्धा वाचवते. त्यानंतर फुलांचा रंग गडद दिसण्यासाठी राख उपयुक्त आहे. राखेत कॅल्शियम असल्यामुळे ॲसिडिक जमिनीचा पोत सुधारण्यासाठी सुद्धा राखेचा उपयोग होतो. राखेचा पाण्याद्वारे किंवा पानावर छिडकाव जर केला तर नागाळी, पांढरी माशी, तुडतुडे, थ्रिप्स यासाठी उत्तम कीटकनाशक म्हणून काम करते. त्यानंतर खडकाळ जमिनीमध्ये मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. झाडाला फ्लॉवरिंग येण्याच्या आधी जर राख फवारली तर फुलगळ होत नाही, हे महत्त्वाचे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही राख आपण आणायची कुठून? आता पहिल्यासारखे गॅस नाहीत राहिले, त्यामुळं चुली राहिल्या नाहीत. तर त्यासाठी मित्रांनो आपण काय करायचं, जे पिकाचं वेस्टेज आहे शेतातील काडी कचरा, त्याचा आपण शेतातील एका कडीला ढीग घालायचा व त्याला जाळून आपण राख घेऊ शकतो. त्यानंतर अजूनही गावात चूल चालते काही ठिकाणी, आपण त्या चुलीची राख घेऊ शकतो. त्यानंतर गवऱ्याची पण आपण राख घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, राख साठवताना आपल्याला प्लास्टिक ड्रममध्ये एकत्रित करायची आहे व इतर कोणत्याही धातूच्या भांड्यात साठवायची नाही, याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आता आपण बघूयात की राख पिकाला देण्याच्या योग्य पद्धती. तर पहिली पद्धत आहे ब्रॉडकास्टिंग, म्हणजे सरळ मुठभर राख घ्यायची व शेतात फेकीत चालायची. त्यानंतर 2 नंबरला आहे शेणखत टाकताना आपण त्यामध्ये राख मिक्स करून शेणखत टाकू शकतो. असं केल्यानं आपल्याला जास्त फायदा होतो. त्यानंतर 3 नंबरचा आहे, त्यानंतर आपण बेसल डोस टाकताना सुद्धा त्यात राख मिक्स करून टाकू शकतो. त्यानंतर फळबाग जर असेल तर मुठभर राख झाडाच्या मुळाशी आपण गोलाकार आकारात टाकू शकतो.
त्यानंतर आपण या राखेला ड्रीप, स्प्रिंकलर किंवा खुल्या पाण्यातून सुद्धा देऊ शकतो, परंतु असे करण्यासाठी एक प्रक्रिया तुम्हाला करावी लागेल, ती मी आता सांगतो पुढं. तर शेतकरी बांधवांनो, मी पहिल्यांदा 10 लिटर पाणी घेतलं आहे. त्यामध्ये ही 1.5 ते 2 किलो राख पाण्यामध्ये मिक्स करत आहे. व्यवस्थित खाली धरून मिक्स करायची, कारण ती हवेवाट उडून जाते. मित्रांनो, इथं तुमच्याकडे जर राख जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही 200 लिटर पाण्याला 10 ते 15 किलो किंवा 20 किलोपर्यंत ही राख वापरू शकतात. राखेमधला काडी कचरा व्यवस्थित सगळा साईडला काढून आपण पाण्यामध्ये मिक्स केली. त्यानंतर व्यवस्थित काठीच्या साहाय्याने आपल्याला ती ढवळून घ्यायची. मित्रांनो, ही लगेच आपल्याला वापरायची नाही, हे महत्त्वाचं आहे. त्याला आपल्याला व्यवस्थित त्याचे सगळं अर्क पाण्यामध्ये येण्यासाठी 24 ते 48 घंटे ठेवायचे आणि झाल्याच्या नंतर व्यवस्थित गाळून घ्यायची. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर लगेच तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही ती गरम पाण्यामध्ये टाकून हे करू शकतात. परंतु जर 24 ते 48 घंट्यानंतर जर वापरायचं असेल तर आपण थंड पाण्यामध्ये तिला ठेवू शकतो आणि त्यानंतर ती व्यवस्थित गाळून घ्यायची आहे आणि मगच वापरायची. गाळून घेतल्याच्या नंतर जो उरलेला चोथा आहे तो सुद्धा आपण झाडाच्या मुळासाठी वापरू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, याचा आपण फवारणीसाठीही वापर करू शकतो. गाळून घेतल्यानंतर जर पानावर आपण त्याचं स्प्रिंग घेऊ शकतो. जर बुरशीचा अटॅक असेल किंवा कीटकाचा अटॅक असेल, मी मागं सांगितलं त्याप्रमाणे, तर आपण याचं स्प्रिंग पण घेऊ शकतो. तर स्प्रिंगसाठी जे प्रमाण आहे ते 20 लिटरच्या टाकीसाठी आपण 1 लिटर गाळून घेतलेली राख घेऊ शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, राख आपल्याला वापरताना काही काळजी घेणे आवश्यक आहे. जसं की राख आपल्याला कडक उन्हात टाकणं टाळायचं आहे. त्यानंतर माती कोरडी असताना आपल्याला राख टाकणं टाळायचं आहे, कारण जर व्यवस्थित पिकाला लागू करायचं असेल तर आदल्या दिवशी पिकाला पाणी द्यायचे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण राख टाकायची, जेणेकरून ती व्यवस्थित मिक्स होईल मातीमध्ये आणि पिकाला लागू होईल, नाहीतर असंच हवेद्वारे ती उडून जाते. त्यानंतर जर फवारणी घ्यायची असेल तर सकाळी 9च्या आत घेतली तर उत्तम, कारण त्यावेळेस पानाचे गॅस एक्सचेंज करणारे जे छिद्र आहेत ते सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह असतात. त्यानंतर ज्या जमिनीचा सामू 8.5च्या वरती आहे अशा जमिनीमध्ये राख टाकणं टाळायचं आहे, कारण कॅल्शियम असल्यामुळे pH वाढते आणि pH वाढल्यामुळे मग जी सॉईल आहे ती सलाईन होते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे ॲसिडिक क्रॉप आहेत, ज्याला जमीन ॲसिडिक लागते, उदाहरणार्थ ब्लूबेरी, आंबा, अशा पिकामध्ये राख टाकणे शक्यतो टाळायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अगदी 0 रुपयामध्ये उपलब्ध होणारी राख आपल्याला असंख्य असे शेतासाठी फायदे देत आहे. तर नक्की याचा आपण आपल्या पिकासाठी वापर करा. तुम्हाला कसा रिझल्ट भेटला ते कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. तुम्हाला कोणत्या नैसर्गिक शेतीच्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे तेही कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन झिरो बजेट नैसर्गिक शेतीच्या व्हिडिओसाठी आजच आपल्या कृषी मित्र अनंत या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची घंटा पण दाबा, जेणेकरून व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. तर मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम कृष्ण हरी. धन्यवाद.